आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
एका दणक्यात बाईंनी नारळ फोडलं. निमित्त होतं जानकी महोत्सव 2024चं. जालना जिल्हा परिषदेअंतर्गत महिला बचत गट चालवले जातात आणि या बचत गटांनी केलेल्या उत्पादनाच्या प्रदर्शनाचं हे निमित्त होतं. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री खासदार रावसाहेब दानवे, जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णनाथ पांचाळ यांचीही यावेळी प्रमुख उपस्थिती होती. एकूण 16,679 बचत गटांची जालना जिल्ह्यातील 8 तालुक्यांमध्ये स्थापना झाली आहे आणि यामध्ये 1,71,126 कुटुंब समाविष्ट झालेले आहेत. स्वर्गीय कल्याणराव घोगरे क्रीडा संकुल जुना जालना भागात हे प्रदर्शन आज सुरू झाले आहे. दिनांक 22पर्यंत हे चालू राहणार आहे. महिला बचत गटांनी तयार केलेल्या हस्तकला, खाद्यपदार्थ आणि इतर वस्तूंच्या प्रदर्शनाचे इथे नियोजन करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या या umed कार्यक्रमाअंतर्गत महिला बचत गटांच्या आणि कुटुंबियांच्या मनाला आणि धनाला दोन्ही गोष्टींना आधार मिळतो. जालना जिल्ह्याच्या विविध भागातून महिला बचत गटांच्या कार्यकर्त्या आज आल्या होत्या. अपेक्षेपेक्षाही जास्त प्रतिसाद या प्रदर्शनाला मिळाला आहे.